तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बनवणार आहे साबुदाणा बटाटा पापड लाल न होता. काहींचं काय होतं, बटाट्याचे पापड हे लाल होतात साबुदाण्याचे, आणि खूप असे टिप्ससह पाहणार आहे कशामुळे बटाट्याचे पापड लाल होतात, खुसखुशीत होत नाही, ते पण आपण पाहणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. तर स्वागत आहे आपले भाजी फटाका रेसिपी वनिता या चॅनलमध्ये. ज्यांनी सर्वप्रथम चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आता इथे आपल्याला व्हिडिओला सुरुवात करायची आहे, त्यासाठी एक किलो इतका बटाटा हा उकडून घेतला आहे. तर एक किलो बटाट्याला अडीचशे ग्राम इतका साबुदाणा आपल्याला वापरायचा आहे. आता साबुदाणा आपण भाजून घेणार आहे. साबुदाणा भिजवायची गरज नाही इथं, तर साबुदाणा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. कमी गॅसवरती आपल्याला साबुदाणा चांगला, जोपर्यंत साबुदाणा असा गरम आणि फुटत नाही तोपर्यंत आपल्याला साबुदाणा हा भाजून घ्यायचा आहे. थोडासा अगदी लालसर असा कलर होऊ द्यायचा आहे साबुदाण्याला. आपला मागचा पापडचा व्हिडिओला, साबुदाणा पापडच्या व्हिडिओला खूप असा छान प्रतिसाद मिळाला आहे. त्याच पद्धतीने आपण आज पण तसेच पापड पाहणार आहे. साबुदाणा पापड किंवा बटाटा पापड म्हणा, कुठलेही वाळवणाचे पदार्थ करत असताना छोट्या छोट्या गोष्टी ह्या आपल्याला माहीत असायला हव्या, त्यामुळे आपले पापड किंवा वाळवणाचे पदार्थ कुठलाच हा बिघडत नाही. मीडियम गॅसवरती म्हणजे आपल्याला एकदम कमीच गॅस आहे, हा स्टीलची कढई आहे त्यामुळं गॅस हा अगदी कमी ठेवायचा आहे. कमी गॅसवरती साबुदाणा भाजून घ्यायचा आपल्याला. तर साबुदाणा भाजला आहे, काढून घेतला आहे ताटामध्ये. साबुदाणा थंड होईपर्यंत बटाट्याची साल काढून घ्यायची. तर इथे आपण सर्व बटाट्याची साल काढून घेणार आहे. सर्वांचेच आता उन्हाळी काम सुरुवात झाली असेल सर्व मैत्रिणींच्या माझ्या. सर्वात पहिलं म्हणजे आपण उपवासाचेच पदार्थ करतो, तर हा आज उपवासाचा दुसरा पदार्थ आहे आपला. तर बटाट्याची सर्व साल काढून झाली आहे. आता आपण किसून घेणार आहे बटाट्याला. आता मी जास्त भांडे न भरवता चाळणीमध्येच बटाटा हा किसून घेत आहे. तुम्ही किसणीने किसला तरी पण चालेल, कारण आता चाळणी आपल्याला ही लागणार आहे, त्यामुळं चाळणी बटाटा किसला तरी काही प्रॉब्लेम नाही आहे. जास्त भांडे पण पडायला नको. तर बटाटा किसून घेतला आहे सर्व. आता अशा पद्धतीने सर्व बटाटे किसून घ्यायचे आहे.
साबुदाणा भाजल्याने अगदी झटपट आणि मेन म्हणजे अगदी खुसखुशीत असे पापड होतात ते तयार, बटाटा साबुदाणा. तर आता साबुदाणा थंड झाला आहे, मिक्सरला पावडर तयार करून घ्यायची त्याची. रव्यापेक्षाही आपल्याला बारीक करायचं आहे. तर बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला बारीक अशी पावडर तयार करायची साबुदाण्याची.
नको बरं का, नाहीतर मला परत फेऱ्या मारायला.
आता बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायची पावडर. सर्व साबुदाणा मिक्सरला बारीक करून घेतला आहे. पापड आणखीच चवीला लागण्यासाठी आपण हिरव्या मिरची वापरणार आहे. लाल मिरची वापरली तरी पण चालेल, पण लाल मिरचीने पापडाचा ठसका होतो, त्यामुळे हिरव्या मिरचीचाच वापर करायचा, म्हणजे आपला ठसका वगैरे अजिबात होत नाही पापड तळताना. अशा पद्धतीने हिरवी मिरची बारीक करून घ्यायची मिक्सरला
The right atrium and ventricle
आणि बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायची. आता
from all parts of the body and transferred to the left atrium and receives oxygen.
मीठ टाकून घ्यायचं आहे, चवीनुसार मीठ घालायचं आणि चांगलं असं मळून घ्यायचं. आता हा गोळा आपल्याला साबुदाणा बटाट्याचा ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो त्या पद्धतीनेच आपल्याला मळून घ्यायचं आहे हे पीठ. तर अशा पद्धतीने मळून घ्यायचं. मळून झालं आहे आपलं. तर तुम्ही असेही पापड बनवू शकता, पण वाफून घेतलं तर अगदी खुसखुशीत असे पापड होतात ते, त्यामुळे पीठ नेहमी वाफूनच घ्यायचं बटाटा साबुदाण्याचं. गॅसवरती पाणी ठेवायचं आहे एका पातेल्यामध्ये. आपण ज्या पद्धतीने उकड काढतो मोदकची, वड्यांची, त्या पद्धतीने आपल्याला ह्या पिठाची आता उकड काढून घ्यायची आहे. उकडीच्या चाळणीमध्ये हे पीठ घालून आता वाफून घ्यायचं आहे दहा मिनिटासाठी. अशा पद्धतीने पसरून घ्यायचं आणि झाकण ठेवून दहा मिनिटासाठी होऊ द्यायचं आहे. बघू शकता आपलं पीठ तयार झालं आहे, इथे छान वाफवलं आहे. आता ते एका कॅरी बॅगच्या पिशवीमध्ये काढून घ्यायचं आणि आता परत एक जीव करायचा आहे.
ठेवलं मग दोन दिवस गेले.
गरम असतं त्यामुळे लाटण्यानेच करायचं. अशा पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे हे. अगदी छान असे खुसखुशीत पापड तयार होतात. तर पीठ तयार झालं, पापड तयार करायला घ्यायचा. पापडचं मशीन भेटतं, हे मशीन जर नसेल तर हाताने बनवले तरी पण चालतात, ते पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. आता या कॅरीबॅगच्या पेपरला तेल लावून घ्यायचं आहे. तेलाचा जास्त वापर करायचा नाही, फक्त सुरुवातीला एकदाच या पेपरला तेल लावून घ्यायचं असतं. त्यानंतर आपल्याला तेलाचा अजिबात वापर करायला लागत नाही. तर सुरुवातीला अशा पद्धतीने एक पेपर ठेवून घ्यायचा. बटाट्याचा पिठाला हातावर असं गोळा तयार करून घ्यायचा आहे. तुम्हाला लहान मोठी साईज तुम्ही करू शकता. पापड जर मोठा हवा असेल तर आणखीन मोठं घ्यायचं, नाहीतर लिंबा एवढे जर गोळा तयार केला तरी पण अगदी मापात असे बटाट्याचे पापड तयार होतात. खूप असे मोठेही होत नाही आणि खूप छोटेही होत नाही. तर बघू शकता आपला पापड तयार झाला आहे पहिला. चमच्यानी पण टाकलं तरी पण चालेल, एक चमचा इतकं घ्यायचं. अशा म पद्धतीच्या मशीनने अगदी झटपट पापड तयार होतात. तर सर्व पापड इथे करून उन्हात वाळत टाकले आहे, बघू शकता तुम्ही. हे पापड काय एका दिवसात शक्यतो वाळत नाही, त्यामुळं पापड वाळण्यासाठी दोन दिवस जातातच. तर दुसऱ्या दिवशी संध्याकाळी बघू पापड तळून दाखवते आता तुम्हाला. तर पापड असे चांगले कडक वाळले आहे. तेल चांगलं तापू द्यायचं आहे. पापड अगदी छान उठत आहे, फुलता पण खूप आहे आणि खुसखुशीत तर खूप झालेले आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. मागच्या व्हिडिओला चांगला आपण सपोर्ट केला आहे त्याबद्दलही सर्वांचे धन्यवाद. तर पापड अगदी छान असे झाले आहे.